नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada चोवीस तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला, मुख्य सूत्रधार शोधण्याची मागणी. सकल मराठा समाजाचे मुख्यमंत्र्यांना निवेदन, झेड प्लस सुरक्षा देण्याची मागणी. मराठा सेवा संघ प्रणित संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे तेरा जुलै रोजी हल्ला करण्यात आला. हिंदुत्ववादी विचारसरणीच्या दीपक काटे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर शाईफेक करत मारहाण करण्याचा प्रयत्न केला, असा आरोप करण्यात आला आहे. या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत सकल मराठा समाजाच्या वतीनं निलंगा येथून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलं. या घटनेच्या मागील मुख्य सूत्रधारांचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. प्रवीण गायकवाड हे गेली तीन दशके मराठा बहुजन समाजात प्रबोधनाचे कार्य करत असून शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार व प्रसार राज्यात तसेच देशभर करत आले आहेत. त्यांनी आजवर हजारो व्याख्याने आणि शेकडो पुस्तके लिहून सामाजिक चळवळीला दिशा दिली आहे. अशा पुरोगामी विचारवंतांवर भ्याड हल्ला होणे म्हणजे सत्य आणि विज्ञाननिष्ठ विचारधारेवर हल्ला आहे, असा आरोप निवेदनात करण्यात आलाय. या घटनेनंतर महाराष्ट्रभरातून शिवप्रेमींनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून गायकवाड यांना झेड प्लस सुरक्षा देण्याची मागणीही करण्यात आली आहे. निवेदनावर ईश्वर पाटील, हरिभाऊ सगरे, प्रमोद कदम, विनोद सोनवणे, प्रदीप कदम, विशाल जोळदापके, राजाभाऊ साळुंके, सतीश फट्टे, सचिन पवार, वैभव गोमसाळे, किरण पाटील, धीरज शिंदे, राहुल बिराजदार, भगवान जाधव, संजय इंगळे, माधव वाडीकर, संजीव आकडे, रितेश तांबोळे, अर्जुन जाधव आदींसह अनेक मराठा बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Marathwada चोवीस तास न्यूज, निलंगा, लातूर.